नमस्कार, मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष एस पी एक पवारसाहेबांचा विश्वासांचा कार्यकर्ता. आता आपल्या देशामध्ये त्रिशताब्दी पुन राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची जयंती एकतीस मे रोजी संपन्न होत आहे. तरी पुण्यश्लोक अहिल्यादेवी म्हणजे या जगात या जगामधला इंग्रजी लेखक लॉरेन्स असा म्हटले होते की अहिल्यादेवी, पुण्यश्लोक अहिल्यादेवी म्हणजे एक मोठी ह्या जगा भारत देशाची महाराणी आहे. ज्याप्रमाणे रशियाची रशियाची महाराणी कॅथरीन the great, इंग्लंडची महाराणी एलिझाबेथ आणि डेन्मार्कची महाराणी मार्गिट अशा त्यावेळेच्या तीन महाराण्या होत्या. त्या त्या तिन्हीची तुलना करून भारत देशाची महाराणी म्हणजे पुण्यश्लोक अहिल्यादेवी आहेत. तिथून पुढे त्यांनी सांगितले, या जगामध्ये महास्त्रियांचा इतिहास जर लिहायचा असेल, ज्यावेळेस लिहिला जाईल त्यावेळेस पुण्यश्लोक अहिल्यादेवींचं पहिल्या क्रमांकावर नाव लिहिलं जाईल असे जागतिक इंग्रजी लेखक लॉरेन्स म्हटले होते. तसेच पुण्यश्लोक अहिल्यादेवीनं बारवा बांधला जनतेसाठी, मंदिरं बांधली, रस्ते केले, घाट बांधले, शेतकऱ्यासाठी मातीच्या पाझर तलावसुद्धा त्या पिरियड तीनशे वर्षापूर्वी त्यांनी शेतकऱ्यांच्या शेतकऱ्याच्या हितासाठी कार्य केलं. सर्व रयतेसाठी पुण्यश्लोक अहिल्यादेवींनी रयते रयतेचा विचार करून पूर्ण पूर्ण त्यांनी रयतेवर प्रेम दिलेलं आहे, म्हणून त्या महाराणी आहेत. तसे रस्ते काढले, झाडे लावली, तसेच प्राण्याला अन्नदान दिलं, पानपोया ठेवल्या, म्हणून अहिल्यादेवीचं कार्य म्हणजे फार महान कार्य आहे. सतीची चालसुद्धा बंद केली, म्हणून पुण्यश्लोक अहिल्यादेवी या जगामध्ये एक महाराणी म्हणून त्यांचा त्यांचं जे कार्य आहे या जगामध्ये पूर्ण ठिकाणी ते ओळखण्यासारखं आहे. पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी यांच्या त्रि त्रिशताब्दी दिनाच्या निमित्तानं जनतेला शुभेच्छा आणि मी पुण्यश्लोक अहिल्यादेवी यांच्या प्रतिमेला अभिवादन करून आपण सर्व जनता जनार्दनांना शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय Maharashtra, जय मल्हार.